नमस्कार. आजचा दिनविशेष दिनांक 8 सप्टेंबर. आजचे जागतिक दिन. 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. 8 सप्टेंबर जागतिक फिजिओथेरपी दिन. आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 8 सप्टेंबर 1831 विल्यम चौथा इंग्लंडच्या राजेपदी बसले. 8 सप्टेंबर 1857 ब्रिटिशांविरुद्धच्या उठावात भाग घेतल्याबद्दल रंगो बापूजी गुप्ते यांच्या मुलासह 18 क्रांतीवीरांना साताऱ्यातील गेंडामाळावर फाशी. 8 सप्टेंबर 1900 अमेरिकेच्या गिल्वेस्टन येथे आलेल्या हेरिकेनमुळे 8000 ठार. 8 सप्टेंबर 1944 दुसरे महायुद्ध. लंडनवर पहिल्यांदा V2 बॉम्बचा हल्ला. 8 September 1954 South East Asia Trade ऑर्गनायझेशनची स्थापना. 8 सप्टेंबर 1962 स्वातंत्र्य मिळालेल्या अल्जेरियाने नवीन संविधान अंगीकारले. 8 सप्टेंबर 1966 स्टार ट्रेक या गाजलेल्या मालिकेचे प्रसारण सुरू झाले. 8 सप्टेंबर 1991 मेसेडोनिया युगोस्लाव्हियापासून स्वतंत्र झाला. 8 सप्टेंबर 2000 सिगरेट, तंबाखू व मद्याच्या जाहिराती दूरचित्रवाणी वाहिन्यांवर दाखवण्यास बंदी घालणारा कायदा अस्तित्वात आला. 8 September 2001 leg spinner Subhash Gupte आणि कर्णधार मनसूर अली खान उर्फ टायगर पतौडी यांची CK Naidu पुरस्कारासाठी निवड. 8 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 8 सप्टेंबर 1157 इंग्लंडचा राजा रिचर्ड पहिला यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 एप्रिल 1199. 8 सप्टेंबर 1830 नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच कवी फ्रेडरिक मिस्ट्राल यांचा जन्म. 8 सप्टेंबर 1846 भारतीय हाँगकाँग उद्योजक व राजकारणी पॉल चेटर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 27 मे 1926.
8 सप्टेंबर 1848 जर्मन रसायनशास्त्रज्ञ व्हिक्टर मेयर यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 ऑगस्ट 1897. 8 सप्टेंबर 1887 योगी व आध्यात्मिक गुरु स्वामी शिवानंद सरस्वती यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 14 जुलै 1963. 8 सप्टेंबर 1901 दक्षिण आफ्रिकेचे पंतप्रधान हेनरिक फेरवोर्ड यांचा जन्म. 8 सप्टेंबर 1918 नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ डेरिक हेरॉल्ड रिचर्ड बर्टन यांचा जन्म. 8 सप्टेंबर 1925 इंग्लिश विनोदी अभिनेता आणि गायक पीटर सेलर्स यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 जुलै 1980. 8 सप्टेंबर 1926 संगीतकार व गायक भूपेन हजारिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 5 नोव्हेंबर 2011. 8 सप्टेंबर 1933 जगप्रसिद्ध पार्श्वगायिका आशा भोसले यांचा जन्म. 8 सप्टेंबर 1999 शुभमन गिल भारताकडून आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारा खेळाडू यांचा जन्म. 8 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 8 सप्टेंबर 701 इसवी सन पूर्व पोप सर्गियस पहिला यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 डिसेंबर 687. 8 सप्टेंबर 1933 इराकचा राजा फैसल पहिला यांचे निधन. 8 सप्टेंबर 1960 इंदिरा गांधी यांचे पती पत्रकार व राजकारणी फिरोज गांधी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 सप्टेंबर 1912. 8 सप्टेंबर 1965 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ हेरमन श्रॉडिंगर यांचे निधन. 8 सप्टेंबर 1970 मायक्रोवेव्ह ओव्हनचे शोधक पर्सी स्पेअर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 जुलै 1894. 8 सप्टेंबर 1980 नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ विलर्ड लिब्बी यांचे निधन.
8 सप्टेंबर 1981 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ हिदेकी युकावा यांचे निधन. 8 सप्टेंबर 1981 अद्वैत तत्त्वज्ञानी निसर्गदत्त महाराज यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 एप्रिल 1897. 8 सप्टेंबर 1982 जम्मू काश्मीरचे राजकीय नेते शेख अब्दुल्ला यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 डिसेंबर 1905. 8 सप्टेंबर 1991 कवी वामन राव रामराव तथा वाराकांत यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 ऑक्टोबर 1913. 8 सप्टेंबर 2010 कन्नड व तमिळ अभिनेता मुरली यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 मे 1964. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनलला नवीनच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.